सायबर फसवणुकीपासून सावधान! अनोळखी .APK file open अथवा डाउनलोड करू नये. हिंगोली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना कळवण्यात येतं की सद्यस्थितीमध्ये नागरिकांचे व्हॉट्सअप क्रमांकावर wedding invitation card .APK, PM Kisan list .APK, शादी का आमंत्रण .APK, SBI rewards APK, RTO e challan .APK, Aadhaar card update .APK, प्रधानमंत्री आवास योजना .APK, online loan app .APK, Ladki Bahin योजना व इतर वेगवेगळ्या नावानं .APK file मोबाईलवर फ्रॉड मेसेज येत असून सदर लिंकवर क्लिक केल्यास व्हॉट्सअप हॅक होऊन स्वतःचे कॉन्टॅक्ट लिस्ट व ग्रुपवर तीच .APK file share होते. तसेच आपल्या मोबाईलमध्ये असलेले फोनपे ॲप, गुगल पे ॲप तसेच बँकेचे इतर ॲप्लिकेशन हॅक होत असून त्यामुळे नागरिकांची आर्थिक फसवणूक होते. सायबर चोरट्यांपासून नागरिकांनी घ्यावयाची काळजी. व्हॉट्सअपवर आलेल्या अनोळखी .APK file मोबाईलमध्ये डाउनलोड अथवा क्लिक करू नये. फक्त गुगल प्ले स्टोअर किंवा अधिकृत ॲप स्टोअरमधूनच ॲप्स डाउनलोड करावेत. चुकीचे फाईल डाउनलोड झाल्यास मोबाईल लगेचच फ्लाईट मोडवर टाकून सदरील फाईल त्वरित डिलीट करावे. तसेच व्हॉट्सअपमधील setting, storage and data auto download option off करून ठेवावा. व्हॉट्सअप ॲपवर आलेले अनोळखी व्हिडिओ कॉल उचलू नयेत. असे अनोळखी क्रमांक तात्काळ ब्लॉक करा. आपल्या व्हॉट्सअप ॲपला टू स्टेप व्हेरिफिकेशन कोड लावून ठेवावा, जेणेकरून आपले व्हॉट्सअप हॅक होणार नाही. तसेच व्हॉट्सअप सेटिंग, प्रायव्हसी, ॲडव्हान्समधील सर्व सेटिंग ऑन करावेत. तसेच आपले इंस्टाग्राम, फेसबुक, टेलिग्राम व इतर सोशल मीडिया अकाउंटचे प्रोफाईल लॉक करून ठेवावेत. तसेच टू स्टेप व्हेरिफिकेशन ऑथेंटिकेशन लावून ठेवावा. आपल्या बँक खात्याचा क्रमांक, UPI क्रमांक, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डचा क्रमांक, OTP, CVV, pin तसेच इतर कोणताही माहिती अनोळखी व्यक्तींना सांगू नये. तसेच आर्थिक व्यवहार करताना मोबाईल नेटवर्कवरूनच अधिकृत आणि सुरक्षित साईटवरच व्यवहार करावा. पब्लिक वायफाय वापरताना आर्थिक व्यवहार टाळावा. आपले आर्थिक नुकसान झाल्यास तात्काळ 1930 किंवा 1945 अथवा cybercrime.government.in या वेबसाईटवर जाऊन आपली तक्रार द्यावी अथवा जवळचे पोलीस स्टेशन किंवा सायबर सेल हिंगोली इथं संपर्क साधावा.